तर मित्रांनो मित्रांनो मी नमोद मित्रांनो मित्रांनो Ladki Bahin Yojanaची एक नवीन अपडेट आलेली आहे. ladki bahin yojanaचे आपण जे लोकांचे फॉर्म भरले होते त्यांचे ninety nine percent form approve झालेले आहेत आणि आता एक पोर्टलला नवीन अपडेट आलेले आहे मित्रांनो. दोन ऑप्शन आलेले आहेत, ते दोन्ही ऑप्शन तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये जे लोक ऑलरेडी काही योजनांचा गव्हर्नमेंट योजना असतात, जसं की त्या गव्हर्नमेंट योजनांचा लाभ घेत आहेत, त्यांचे Ladki Bahin Yojanaचे पैसे हे बंद होणार आहेत. ते कसे बंद होणार आहेत, काय ऑप्शन आला आहे, त्याच्यावरती आपण एक व्यवस्थित व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पुढे जाऊन नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो, ज्याही महिलांना आत्तापर्यंत पैसे आलेले नाहीत त्यांचं इथे एक ऑप्शन आलेले आहे, ते बघू शकतात, चेक करू शकतात ऑप्शनवरती जाऊन. आणि ज्यांनी अजून फॉर्म भरलेले नाही ते इलेक्शननंतर परत फॉर्म चालू होणार आहेत. आणि तुमची ज्या महिलांनी गव्हर्नमेंट योजनांचा लाभ घेत आहेत त्या महिलांचे पैसे वसूल होऊ शकतात मित्रांनो. हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. आता नवीन नवीन अपडेट यायला चालू झालेले आहे Ladki Bahin Yojanaची, तर तुम्ही ते कसं चेक करायचं आहे पुढे जाऊन व्हिडिओमध्ये बघा.
मित्रांनो, Ladki Bahin Yojanaचे तुम्ही जे लाभ घेतलेला आहे त्या योजनेचे पैसे वसूल होऊ शकतात. आता नवीन बघा एक ऑप्शन आलेला आहे Ladki Bahin Yojanaच्या साईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. बघा, मी काही फॉर्म भरलेले होते, इथे नो नो जे ऑप्शन हो-, दिसत आहे त्यांना पैसे कंटिन्यू चालू राहतील आणि जर त्यांना इथे जर यस आले तर त्यांचे पैसे रिटर्न त्यांना भरावे लागणार आहेत. आणि तुम्ही किती पैसे भरलेले आहेत ते पुढे ऑप्शनमध्ये दिसत आहे. बघा, इथे एक, एक जणाचा तुम्हाला डेमो दाखवतो, मी व्ह्यू करून दाखवतोय. त्या ऑप्शनवरती व्ह्यू केल्यानंतर त्यांच्या अकाउंटला किती पैसे क्रेडिट झाले आहेत, कधी झालेले आहेत ते पूर्ण माहिती येणार आहे. इथं बघू शकता तुम्ही.